वेंकटेश पॅराडाईज पुणे अम्युनिटीज क्लब हाऊस पार्टी लॉन स्वतंत्र पार्किंग चिल्ड्रन्स प्ले एरिया सोलर सिस्टम लिफ्ट आमचा पत्ता सर्वे नंबर दोन हिस्सा नंबर दोन सी फाईव्ह बी ऑब्लिक सेवन सेवन ए ऑब्लिक टेन पिसोळी पुणे व्यंकटेश लिटिल हर्ट सासवड एम्युनिटीज स्वतंत्र पार्किंग सोलर सिस्टम लिफ्ट आमचा पत्ता सर्वे नंबर फोर ऑब्लिक ट्वेंटी स्वामी समर्थ मंदिर समोर सासवड पंचायत समिती जवळ सोनोरे रोड सासवड नमस्कार सह्याद्री चोवीस बाय सात या चॅनल वर आपल्या सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे तसेच पुरंदरचे माजी आमदार माजी मंत्री विजय बापू शिवतारे यांनी काल मंत्रालयामध्ये पुरंदरच्या विविध विकास कामाच्या संदर्भात बैठक घेतली या बैठकीला पुरंदर तालुक्याचे आमदार माननीय संजयजी जगताप यांनी मुख्यमंत्र्यांच्या कार्यालयाला सांगितले की पुरंदरची आमसभा त्याच दिवशी होत असताना मंत्रालयात होणारी बैठक पुढे ढकलावी असे पत्रव्यवहार केले होते परंतु महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी लोकशाहीचा गळा घोटला असून मी त्याचा निषेध करतो असे त्यांनी सांगितले मी पुरंदरचा प्रतिनिधी असून या बैठकीला मी असणे गरजेचे होते मंत्रालयाने प्रोटोकॉल तोडला असून त्याचा मी जाहीर निषेध करतो असे आमदार संजय माध्यमांशी बोलताना सांगितले आपण सह्याद्री बाय आमचा चॅनल करायला विसरू नका धन्यवाद एक गोष्ट आपल्या सगळ्यांच्या निदर्शनास आणून द्यायची खरं म्हणजे काल मुख्यमंत्री जनसंपर्क कार्यालयातून रात्री बारा वाजता त्या ठिकाणी मुख्यमंत्र्यांची एक उद्या आजच्या कार्यक्रमाची त्या ठिकाणी पूर्ण दिवसाचा दिनक्रम त्या ठिकाणी आला त्या दिनक्रमामध्ये दुपारी दीड वाजता पुणे पुरंदर हवेलीमधील विविध प्रश्नांबाबत बैठक सह्याद्री अतिथीगृह मलबार हिल्ला त्या ठिकाणी मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये मुख्यमंत्र्यांनी लाव लावल्या संदर्भामध्ये मुख्यमंत्र्यांच्या सचिवालयातनं पत्र आलं आदरणीय मुख्यमंत्री महोदयांना मला हे पत्र समजल्यानंतर सकाळी सात वाजता मी मुख्यमंत्र्यांचे जे पी एस आहेत ते पी एस साहेबांची साहे सुद्धा समक्ष बोललो मी पत्र दिलं मुख्यमंत्री साहेबांनी की महोदय सदर्व आपण ती मिटिंग लावलेली आहे विविध प्रश्नांच्या बाबत मी या भागाचा लोकप्रतिनिधी आहे आपण सदर्व मिटिंगची तारीख पुढे टाकलावी कारण एक महिन्यापूर्वी आम्ही पुरंदर तालुक्याची आमचाबा त्या ठिकाणी लावलेली आहे आणि हे जे प्रश्न आहेत हे माझ्या मतदारसंघातले आहेत या प्रश्नांच्या बाबतीमध्ये आपण ती मिटिंग पुढे टाकलावी आणि पुन्हा एकदा आम्हाला वेळ द्यावा त्याप्रमाणे आम्ही त्या मिटिंगला उपस्थित राहतो परंतु दुर्दैव असं आहे आत्ता मला त्या ठिकाणी मुंबईवरून समजलं की दीड वाजता ती मिटिंग मुख्यमंत्री महोदयांच्या उपस्थितीमध्ये दहा मिनिटाची घेण्यात आली मला माहीत नाही अजूनपर्यंत की काय त्या ठिकाणी झालं आहे किंवा काय घडलं आहे परंतु दुर्दैव असं आहे की एका लोकप्रतिनिधीच्या अधिकारांची कुचंबना महाराष्ट्र शासनाकडून आणि महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांकडून त्या ठिकाणी होती ही अपेक्षा म्हणजे एकमेकांचा मान आम्ही मां मुख्यमंत्री महोदयांचा मान सन्मान ठेवतो मुख्यमंत्री महोदयांनी या तालुक्याचा ता लोकप्रतिनिधी म्हणून आमचाही मान सन्मान त्या ठिकाणी ठेवला गेला पाहिजे आज तालुक्याची आम जनता आम सभेसाठी उपस्थित असताना दुर्दैवाने ही मिटिंग लावणं आणि ही मिटिंग लावल्यानंतर सुद्धा कळल्यानंतर तुम्हाला सांगितल्यानंतर सुद्धा ती मिटिंग न टाळता माझी लोकप्रतिनिधींना बरोबर घेऊन मिटिंग करणं हे कितपत योग्य आहे मला म्हणजे खरं माझा स्वभाव नाही आहे कुणावरती टीका करायचा परंतु ही दुर्दैवी घटना आहे तालुक्यातले अनेक प्रश्न अनेक विकासाची कामं पुरंदर हवेलीतली फुरसुंजी भेकराई उरळीची हवेलीतल्या अनेक गावांचे अनेक प्रश्न पुर सातवडमधले जेजुरीमधले आणि पुरंदर, पुरंदर तालुक्यातले अनेक तालु प्रश्न सातत्याने मी घेऊन जातोय अनेक गुंजवणीपासून त्या नगरविकास खात्याच्या त्या ठिकाणी वेगवेगळ्या टॅक्सच्या बाबतीमध्ये सातत्याने आम्ही पाठपुरावा करतोय अनेक मिटिंगसाठी वेळ दिली आहे मुख्यमंत्री महोदयांना त्याच्यासाठी वेळ द्यायला खरं म्हणजे वेळ नाहीये आणि अशा प्रकारच्या मिटिंगला वेळ दिलाय आणि दुर्दैवाने आमसभा तालुक्यातील असताना मुख्यमंत्री महोदयांनी मुंबईमध्ये सह्याद्री अतिथीगृहावरती ऑफिशियल माझ्या मतदारसंघातली mm. मिटिंग घेणं आणि माहिती कळवल्यानंतर सुद्धा मीटिंग रद्द न करता घेणं हे खरोखर दुर्दैवी आहे आणि हा प्रगात हा खऱ्या अर्थाने लोकप्रतिनिधीसाठी मुख्यमंत्री राज्य चालवत नाही तर त्या त्या लोकप्रतिनिधींना घेऊन लोकप्रतिनिधींचा प्रतिनिधी म्हणून सरकारमध्ये मला वाटतं मुख्यमंत्री असतात मुख्यमंत्र्यांनी याची दखल घ्यावी आणि मला वाटतंय माझी दिलगिरी मागण्याची गरज मुख्यमंत्र्यांनी नाहीये मला कधी आवश्यकता नाहीये परंतु पुरंदर हवेलीच्या जनतेची दिलगिरी मुख्यमंत्र्यांनी मागितली पाहिजे कारण हा पुरंदर हवेलीच्या जनतेचा आणि खऱ्या अर्थाने लोकशाहीचा सगळ्यात मोठा हो अपमान मला वाटतंय आदरणीय मुख्यमंत्री मोदी यांनी केलेला आहे यासंदर्भात त्या फेर मिटिंगची मागणी फेर मिटिंगचं पत्र ऑलरेडी मी दिलेला आहे परंतु दुर्दैवाने ती मीटिंग झालेली आहे फेर मीटिंग मध्ये काय विषय आहेत हेही संदर्भ मला त्या ठिकाणी माहीत नाहीये परंतु मला असं म्हणायचं की चुकीचे प्राघात या सरकारच्या माध्यमातून त्या ठिकाणी मांडले जातात आणि मला वाटतं हे अतिशय दुर्दैवी आहे